श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तर सर्वांनी आज भगवान शंकराची पूजा केलीच असेल. ज्यांनी भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक केला नसेल त्यांनी आवर्जून आज संध्याकाळपर्यंत तुम्ही करू शकतात. आज खूप मोठा दिवस आहे. हा श्रावण महिन्या पूजापाठ तसेच भगवान शंकराची मनोभावे पूजा केल्याने सर्व इच्छा आपल्या पूर्ण होतात. ज्यांना शक्य असेल त्यांनी जवळीक शंकराच्या मंदिरात जाऊन सुद्धा जल अर्पण करून मनोभावे पूजा करायची आहे. तसे तर पूर्ण महिनाभर आपल्याला भगवान शंकराची सेवा करायची आहे, पण ज्यांना शक्य नसेल त्यांनी मात्र फक्त सोमवारला सेवा करायला चुकवू नका. हा दिवस भगवान शंकरांना समर्पित असल्यामुळे या दिवसाचे खूप महत्त्व आहे. फक्त एकही सेवा किंवा एक लोटा पाणी सुद्धा किंवा मग एक बेलपत्र जरी तुम्ही आज शिवपिंडीवर वाहिले तर तुमच्या जीवनातल्या सर्व अडचणी नक्कीच दूर होतील. भगवान शंकर खूप भोळे आहेत. त्यांची फक्त साध्या आणि सोप्या पद्धतीने अगदी सेवा केली तरी ते भरभरून आशीर्वाद देतात. महादेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. हा महिना खूप शुभ आहे. या महिन्यात जेवढी सेवा उपाय करणार तेवढेच तुम्हाला फळ मिळेल. तर आज तुम्हाला एक छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि जी लक्ष्मी आपल्याकडे आहे ती चिरकाल टिकावं म्हणून आपल्याला करायचं आहे. तर हा उपाय काय आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात की ते कष्ट करून सुद्धा त्यांच्या घरात लक्ष्मी येत नाही किंवा आलेली लक्ष्मी निघून जाते, स्थिर राहत नाही. तर त्यांच्यासाठी आज एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. मात्र हा उपाय करायला तुम्हाला विसरायचा नाही. हा उपाय केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होईल, लक्ष्मी माता तुमच्या घरात नक्कीच येईल आणि टिकणार सुद्धा. तर बघा, लक्ष्मी खूप चंचल असते. लक्ष्मी येते, लक्ष्मी येणे हे महत्त्वाचे नसून ते स्थिर राहणे, चिरकाल टिकणे हे खूप महत्त्वाचे आहे. आलेली लक्ष्मी आपल्या घरात टिकावी हे महत्त्वाचे असतं. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आर्थिक प्रगती, नोकरी संबंधित, कर्जबाजारी असाल किंवा कोणाकडे पैसे अडकलेले असतील तर हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकतात. या उपायाने लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मिळतील. आज हा उपाय आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळानंतर करायचा आहे. तुम्ही हा उपाय रात्री 12 पर्यंत सुद्धा करू शकतात, कारण संध्याकाळी प्रदोष काळ जो असतो तो लक्ष्मी माताचा येण्याचा काळ असतो. तर त्यासाठीच आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. या उपायाने लक्ष्मी माता आकर्षित होणार, तुमचे प्रत्येक अडचणी दूर होतील, त्याचबरोबर घरात सुख शांती समृद्धी सुद्धा नांदेल, घरात आनंदी वातावरण राहील. ज्या घरात माता लक्ष्मी वास करते तिथे सदैव आनंदही आनंद असतो. तर तुम्हाला संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे.
वेगळा दिवा लावण्याची गरज नाही. जो आपण संध्याकाळी देवांसमोर दिवा लावतो त्यातच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपण प्रत्येक जण घरात सकाळ संध्याकाळ देवांसमोर एक दिवा लावतोच, तर तुम्हाला या दिव्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अत्तर असो ते तुम्हाला लागणार आहे. त्याच प्रकारे तुळशीची एक पानं सुद्धा तुम्हाला लागणार आहे. दिव्याला नमस्कार करून फुलं अगरबत्ती ओवाळून ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत आपल्याला जप करायचा आहे आणि दिव्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर गायत्री मंत्राचा तुम्हाला 3 वेळा जप करायचा आहे. जे तुमची इच्छा असेल ते तुम्हाला बोलायचे आहे. आता यानंतर तुळशीच्या पानावर ते तुम्हाला हळूहळू जे आपण अत्तर घेतलेला आहे ते त्या पानावर ते टाकायचं आहे आणि एक एक थेंब तुम्हाला ते दिव्यात पडेल असे तुम्हाला पकडायचे आहे. दिवा मात्र शुद्ध गाईच्या तुपाचाच तुम्हाला लावायचा आहे. नसेल जमत तर तुम्ही तेलाचा लावला तरी सुद्धा चालेल, पण शक्यतो तुपाचा लावा, कारण आपण माता लक्ष्मीची सेवा करतो आहे. तर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये एक एक थेंब तुम्हाला तुळशीच्या पानावर अत्तर लावायचं आहे आणि ते तेलात किंवा तुपात टाकायचं आहे. तर असे तुम्हाला 21 थेंब पाडायचे आहे. तुळशीचे पान अत्तरमध्ये बुडून एक एक थेंब टाका, परत तसेच करा, असे सुद्धा केले तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर आपल्याला हे करताना म्हणजे हे थेंब जे आहे ते आपल्याला दिव्यामध्ये टाकताना आपली मनोकामना बोलायची आहे. नमः शिवाय या मंत्राचा सतत आपल्याला जप करायचा आहे. असे 21 वेळा तुम्हाला करायचे आहे. त्यानंतर ते तुळशीचे पान जे आहे ते तुम्हाला दिव्याच्या समोर ठेवायचे आहे, दिव्यात टाकायचे नाही. त्याचबरोबर तुम्हाला प्रार्थना करून दिव्यासमोर आपली इच्छा बोलायची आहे. असे तुम्हाला 3 श्रावणी सोमवार करायचे आहे. तुम्ही जर आज केले तर तुम्हाला पुढचे 2 सोमवारला सुद्धा करावं लागेल. म्हणजे कुठल्याही श्रावणी सोमवारला तुम्ही सुरुवात करू शकतात आणि सुरुवात केल्यानंतर 3 सोमवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे जर तुम्हाला आज पहिल्या सोमवारी काही अडचण असेल तर तुम्ही दुसऱ्या सोमवारी, तिसऱ्या सोमवारी आणि चौथ्या सोमवारी सुद्धा हा उपाय करू शकतात. किंवा मग दुसऱ्या सोमवारी तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही आज करा, मग तिसऱ्या करा आणि मग चौथ्या करा. तर अशा प्रकारे तुम्ही 3 सोमवारला, श्रावणी 3 सोमवारला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे काय होईल की जे अत्तराच्या वासाने माता लक्ष्मी साक्षात आकर्षित होत असते आणि घरात माता लक्ष्मी कायम आपल्या घरामध्ये वास करत असते. तुपाचा दिवा आणि अत्तराच्या वासाने माता लक्ष्मी तुमच्या घरात नक्कीच येईल. हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. ही सेवा करायला मात्र 5 मिनिटं लागतील. नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदायला सुरुवात होईल. याचबरोबर कष्ट सुद्धा करायला मात्र विसरू नका, कारण कष्ट केल्यानेच आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती होत असते. या उपायाने फक्त जे काही अडथळे निर्माण होत असतात किंवा कष्ट करूनही आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करत नाही, तर हा उपाय नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करेल. अशा प्रकारे आवर्जून आपल्याला श्रावण सोमवारी हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.